मिरजेत मिरा साहेब दर्ग्याच्या ऐतिहासिक चिंचेच्या झाडाखाली दिग्गज गायकांची गायन सेवा सादर. संगीतरत्न अब्दुल करीम खाँ साहेब यांची किराणा घराण्याची संगीत सेवा परंपरा अखंड जपली. या ठिकाणी संगीत सेवा देण्याचा वेगळाच आनंद, दिग्गज गायकांनी भावना व्यक्त केली. मिरजेतील हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेले हजरत खाजा शमणा मीरा साहेब यांच्या उर्साला सुरुवात झाली असून ज्या ऐतिहासिक चिंचेच्या झाडाखाली बसून संगीतरत्न अब्दुल करीम खाँ साहेब यांनी चाळीस वर्षे संगीत सेवा दिली होती. त्यांच्या पश्चात किराणा घराण्याच्या शिष्यांनी ही परंपरा अखंड ठेवत आज चिंचेच्या झाडाखाली संगीत सेवा देऊन उपस्थित भक्तांना मंत्रमुग्ध केले. किराणा घराण्याचे संस्थापक संगीतरत्न अब्दुल करीम खाँ साहेब यांचे मिरजेतील मीरासाहेब दर्गा यांच्याशी अतूट नाते होते. प्रतिवर्षी न चुकता मीरासाहेब उर्साच्या दुसऱ्या दिवशी चिंचेच्या झाडाखाली बसून अब्दुल करीम अब्दुल करीम खाँ साहेब संगीत सेवा देत होत. त्यांच्या पश्चात ही किराणा घराण्याची शिष्यांनी नव्वद वर्षे झाली परंपरा अखंड ठेवली आहे. आज शैलेश भागवत यांनी शहनाई वादन, पद्मश्री व्यंकटेश कुमार यांनी कोलम रिषभ आसावरी हा राग सादर केला. समीर अभ्यंकर यांनी राग ललत, राग जैनापुरी, नट भैरव, धनंजय जोशी नांदेड, बसंत मुखारी आणि सूरदास भजन यांचे भजन संजीव जहागीरदार यांनी संगीत सेवा सादर केली. ही परंपरा अखंड जपण्यासाठी बाळासाहेब मिरजकर, मोहसीन मिरजकर, मुबीन मिरजकर तसेच फारुख सतारमेकर यांनी विशेष परिश्रम घेतले आहेत.